नमस्कार सोलापूरकर, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मध्य विधानसभाचं मतमोजणी या केंद्रावरती होणार आहे. डफरीन चौकातील नूतन प्रशाला येथे सकाळपासूनच मतमोजणीच्या केंद्रावरती मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी 100 मीटरच्या अंतरावरती बॅरिकेटस लावलेले आहे, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. आणि पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी कुठल्याही वाहनाला परवानगी नाही. आपण तिकडे जरी पाहिलं तर वाहनाला देखील या ठिकाणी परवानगी नाकारलेली आहे. आणि उद्या सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आणि शहर मध्यचं जरी पाहायला गेलं तर सोलापूरचं लक्ष राहिलेलं आहे. अनेक दिग्गज नेते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एका उमेदवाराचा आमदाराची माळ हे गळ्यात पडणार आहे. येणारा काळच ठरवेल. JANADARPAN NEWS channel, Solapur.